एक मोठी बातमी समोर येते. पुणे लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी जाहीर झालेल्या वसंत मोरे यांचा लवकरच वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश होणार आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, वसंत मोरे 5 एप्रिलला वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार आहेत. पुणे लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीकडून मनसेचे माजी शहर प्रमुख वसंत मोरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मंगळवारी सायंकाळी वंचितची नव्या उमेदवारांची यादी जाहीर झाली होती, ज्यामध्ये वसंत मोरे यांना पुणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आली आहे. आता त्यानंतर वसंत मोरे हे 5 एप्रिल रोजी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार असल्याची मोठी बातमी समोर येते. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर, त्याचबरोबर सुजाता आंबेडकर यांच्या उपस्थितीत वसंत मोरे हे प्रकाश आंबेडकरांच्या अकोल्यातील निवासस्थानी हा पक्षप्रवेश करणार आहेत. पुणे लोकसभेची दुरंगी दिसणारी निवडणूक आता वसंत मोरे यांच्या माध्यमातून तिरंगी झाली आहे. विशेष म्हणजे वंचित बहुजन आघाडीकडून वसंत मोरे ही निवडणूक लढवणार असून याचा मोठ्या प्रमाणात फटका कोणत्या उमेदवाराला बसेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज.